CSC services, तर इथं टाकलेले CSC services mahaonlinegovernment.com यावरती टाकाय. तर त्याच्यानंतर असं इंटरफेस येईल आणि इथे पहा, आपले सरकार सेवा केंद्र, इथं VLE sign in. तर इथं VLE sign इथं युजर ID आणि पासवर्ड मागितला जाईल. जो VLEचा युजर ID आणि पासवर्ड आहे तो टाकून घ्यायचा. तर मी टाकून घेतो. ID आणि पासवर्ड टाकायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे असं इंटरफेस येईल, तर ओके करून घ्या. तर आपल्याला इथं आल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे लेफ्ट साईडला आणि इथं आपल्याला मराठीमध्ये दिसेल adhar pramanikaran. तर यावरती जे ॲरो दिसते त्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर पहा, खाली ऑप्शन दिसेल आपल्याला नैसर्गिक आपत्ती शेती पिके नुकसान मदत, तर यावरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं विचारलं जाईल विशिष्ट क्रमांक. तर आपल्या विशिष्ट क्रमांक हा आपल्या तलाठी सज्जामध्ये तलाट्याकडे मिळून जाईल. तो विशिष्ट क्रमांक आणायचा आपण आणि इथे टाकून घ्यायचा. तर मी टाकतो. तर माझ्याकडे जो विशिष्ट क्रमांक आहे याचे पेमेंट हे ॲटोमॅटिकली खात्यावरती जमा झाले. याची यादी आली, याचा विशिष्ट क्रमांक आलता, पण अचानक ती पेमेंट ॲटोमॅटिकली खात्यामध्ये क्रेडिट झालेलं आहे. तर हे दाखवणार नाही. इथे सर्च जर केलं तर तो ती काय म्हणणार, KYC झालेली आहे. तर मी दाखवतो. सर्च केल्यानंतर खाली पहा, Aadhaar verification is successfully completed. तर हे KYC झालेलं आहे असं दाखवत आहे. तर दुसरं आता त्याच्यानंतर पुढे ऑप्शन काय येतं ते मी दाखवतो. सर्च केल्यानंतर आपल्याला शेतकऱ्याचं हे इंटरफेस दाखवेल आणि त्यानंतर पुढे काय करायचं, तर त्याच्यानंतर आपल्याला हे पहा, सिलेक्ट एक नंबरचं ऑप्शन आहे नो ग्रायन्स, यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला आधार KYC वरती क्लिक करायचं.
आधार KYC वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा I hereby वरती क्लिक करायचं आणि इथं आपल्याला विचारलं जाईल सिलेक्ट ऑथेंटिकेशन टाईप. तर आपल्याला यामध्ये OTPने बायोमेट्रिकने OTPने KYC करायची आहे की बायोमेट्रिकने, त्या पद्धतीने आपण त्या टिक मार्क करायचा आणि खाली सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर आपल्याला रिसिप्ट जनरेट करण्यासाठी पुन्हा याच पेजवरती यावं लागेल. तर रिसिप्ट जनरेट कशी करायची आता मी स्टेप दाखवतो. तर रिसिप्ट जनरेट करण्यासाठी पुन्हा आपल्याला इथं जायचं आहे KYC ऑप्शनवर आणि इथं आपल्याला तर मी इथं टाकतो पुन्हा तोच कस्टमर क्रमांक टाकतो आणि ज्याची KYC झाली तो नंबर टाकतो आणि सर्च करायचं. सर्च केल्यानंतर आपल्याला असं दाखवलं जाईल पुन्हा आणि इथं खाली यायचं आहे आणि पुन्हा पहा इथं आधार KYC reset आणि प्रिंट. तर या प्रिंटवरती आपल्याला क्लिक करायचं. प्रिंटवरती क्लिक केल्या की आपल्याला इथं रिसिप्ट जनरेट होऊन जाईल. तर ही होती एक महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.